सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवड येथे सकल मराठा समाजाच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये महत्त्वाचे विषय चर्चिले गेले. चांदवड तालुका सकल मराठा समाजाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण बैठक चांदवड येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजय जाधव, तर बैठकीस आमदार डॉक्टर राहुल आहेर, राहुल कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारे, नितीन आहेर, प्रकाश शेळके, बाळासाहेब गाडे, संपतराव वक्ते, अनिल कोतवाल, दत्तात्रय गांगुर्डे, निलेश ढगे, संपत वक्ते यांसह अन्य मराठा नेते पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीला मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा देण्यासाठी सर्वपक्षीय मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई येथे सुरू असलेल्या आरक्षणाच्या चोवीस जानेवारीच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तालुकास्तरीय नियोजन बैठक यावेळी करण्यात आली. या गटात समाज बांधवांकडून मुंबईला जाण्यासाठी प्रत्येक गावातून गाड्यांचे नियोजन करण्यात येऊन संपर्क अभियान देखील राबवण्यात येणार आहे. या बैठकीत सर्वपक्षीय नियोजन समिती बनवण्यात आल्यानंतर एक प्रमुख या ठिकाणी नेमण्यात येईल. दोन दिवसात संपूर्ण तालुक्यांचे नियोजन करून येत्या तेवीस तारखेला पुन्हा आढावा बैठक घेण्याचं यावेळी ठरवण्यात आलं आहे. आढावा बैठक पुन्हा चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहातच दुपारी तीन वाजेच्या सुमारास संपन्न होणार आहे. त्यानंतर पुढचे नियोजन करण्यात येईल असे बैठकीत ठरले असून यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संजय जाधव यांनी देखील अधिक माहिती दिली आहे. बाईट.
की सर्वात महत्त्वाचं आपली ही जनजागृतीचा विषय उद्या आणि परवामध्ये संपवू. आपल्या सभापतींनी जसं सांगितलंय, तेवीसला संध्याकाळी आपल्याला पुढच्या गोष्टींचं नियोजन करता येईल. पंचवीसला आपल्याला मग तिथं तळ कुठे किंवा हे, तोपर्यंत दोन गोष्टी होतील की आपल्याला एक दोन दिवसात वरचा काय प्रोग्राम आहे तो पण कळेल, नक्की कुठं स्पॉट आहे. कारण आपण आज दोन गोष्टीचा अंदाज घेऊ शकतो की आपल्याला एक हायवेवरच कुठेतरी स्पॉट हा आपल्याला कधी पण सुटेबल राहील, पण त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी तो सगळं आंदोलन होणार आहे त्याच्या जेवढे जवळ आपल्याला जाणं शक्य आहे. रेल्वेनी वगैरे एवढे लोक एका वेळेस जाऊ शकणार नाही. टू व्हीलरचा आग्रह पण युवा वर्गाने धरू नये. उद्या चालून तिथं ऍक्सिडेंट ह्या त्या सगळ्या गोष्टी आणि एवढ्या मोठ्या याच्यामध्ये त्या टू व्हीलर रॅलीला काही ते हे राहत नाही. आपल्याला जी जनजागृतीसाठीची जी टू व्हीलर रॅली काढायची आहे ती भले वातावरण निर्मितीला आपल्याला चोवीसला पंचवीसला कधी काढायची ती आपल्याला तेवीसला आपण सगळं करू. आजचं जे ठरलं आहे ते तेवीस तारखेपर्यंत फक्त मूळ आपला हा काढून म्हणजे त्याच्यावर आपल्याला पुढचं सगळं नियोजन करता येईल. गाड्या किती येत आहेत प्रत्येक गावाच्या तो अंदाज घेऊ आणि पंचवीसचं नियोजन आता आपण धान्य हे ते गोळा ते सगळं हॅपहॅझार्ड होईल. त्याच्यापेक्षा आपल्याला काय इथून तीन तासाच्या अंतरावर आहे तिथं आपल्याला डायरेक्ट रात्रीच्या जेवणाचा विषय करता येतो. दुपारी तीन चारला इथून निघालो, सहा सातला अंधाराच्या आत तिथं पोहोचलो, पहाटे सव्वीसला लवकर भले निघालो म्हणजे आपण आतमध्ये जाऊन तिथे हे करू शकतो. तो विषय तिथं होईल, त्या हिशोबाने आता आपण हे करू.
जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.